नाही आज काही.
हॅलो.
करपे सर बोलतायत का?
हो हो.
मी वैभव गीते, राज्य सचिव, National Dalit Movement for Justice.
हा बोला. हा.
हे फलटणचं जे प्रकरण आहे, महिला वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे आणि हातावरती काही अधिकाऱ्यांची नावं लिहिलेली आहेत, पोलीस अधिकाऱ्यांची.
हा हो सर. हो.
गुन्हा अद्याप का दाखल नाही?
नाही, PM करतोय ना आपण पुन्हा, ते आता त्यांचे भाऊ तक्रार देत आहेत ना.
त्यांचे भाव तक्रार देत असतील, काही दबाव असेल नसेल, तरी देखील वैद्यकीय अधिकारी आणि तुम्ही त्या डॉक्टरांचे सगळ्यांचे प्रमुख म्हणून जेवढ्या लवकर गुन्हा दाखल होईल तेवढ्या केला पाहिजे, पहिली गोष्ट.
असं. बर. नाही नाही. हा. हो हो. नक्की करतो हो.
एवढा वेळ लागणं म्हणजे हेच संशयाचं कारण आहे.
नाही नाही, आमच्याकडनं काय.
एवढी मोठी अधिकारी, वैद्यकीय अधिकारी आहे ती महिला, तिने हातावरती सगळं लिहिलेलं आहे आणि इतक्या वेळेत तो कोण PI PSI तो जेलच्या पाठीमागं पाहिजे होता.
हो सर.
तुमच्यावर कोणाचा काय दबाव वगैरे आहे का? आम्ही सगळे तुमच्या सोबत आहे.
नाही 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 नाही. नाही नाही, दबाव वगैरे काही नाही कोणाचं.
काळजी करायचं कोणतंही कारण नाही, आम्ही सगळे सोबत आहोत.
हो येस. जी सर.
त्या महिलेला, डॉक्टर महिलेला न्याय मिळाला पाहिजे.
हो जी. जी सर. हो हो नक्की. हो हो.
आणि कुणालाही पाठीशी घालू नका. काही अडचण असेल तर कळवा.
हो, त्यासाठीच आपण सातारलाच PM करतोय, इकडं बोलवलं म्हणलं तिथं नकाच करू.
व्हिडिओ रेकॉर्डिंग करा.
हो हो, सांगतो हो हो.
PM सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग करा, बारीक बारीक पुरावे महत्वाचे आहेत.
येस येस, हो हो.
हा, ठीक आहे.